मित्रांनो, तुम्ही व्हिडिओचे थंबनेल बघितले आहे आणि तुम्हाला पण जॉब कार्ड काढायचा आहे. मित्रांनो, जॉब कार्डचा जो फायदा असतो तो भरपूर ठिकाणी तुम्हाला घेता येत असतो. जसं की तुम्हाला घरकुल योजनेसाठी त्याचा लाभ भेटतो, सोबतच मुलांच्या शिक्षणासाठी त्यांच्या स्कॉलरशिपसाठी लाभ भेटतो. आणखी काही भरपूर अशा गव्हर्नमेंटच्या शासनाच्या योजना असतात, त्यामार्फत ज्या योजना आहे त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्याचा भरपूर ठिकाणी जॉब कार्डचा उपयोग होत असतो मित्रांनो. आता मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे हे जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, त्याच्यासोबत Document काय काय लावायचे आहेत, जोडायचे आहेत, पात्र जे उमेदवार आहे किंवा पात्र जे नागरिक आहेत ते कोण कोण राहणार आहे आणि सोबत हा अर्ज कुठे तुम्हाला दाखल करायचा आहे, सर्व माहिती तुम्हाला सविस्तर बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ थोडा पण स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात असं काही फॉर्मॅट आहे, जे फॉर्म आहे नमुना नंबर एक. आता इथे बघू शकता, पहिले तुम्हाला इथं गावाचं नाव लिहायचं आहे, ग्रामपंचायतचं नाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, त्याच्यानंतर जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म दाखल करणार आहे त्या दिवशीची इथं दिनांक टाकून घ्यायची आहे. थोडं खाली यायचं आहे मित्रांनो. आता इथं प्रति सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत यांना आपण अर्ज करत आहोत. आता थोडं खाली यायचं आहे, इथं कुटुंब प्रमुखाचं नाव पूर्ण लिहायचं आहे, जसं आधार कार्डवर आहे तसं. जे अर्ज करत आहे त्यांचं नाव लिहायचं आहे, घराचा पत्ता, घर क्रमांक सोबत सगळं संपूर्ण एकदम डिटेलमध्ये तुम्हाला ऍड्रेस भरून टाकायचा आहे. आधारला मोबाईल नंबर जो लिंक आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं द्यायचा आहे. आता इथं लागू असेल तर इथं अशी टिक करायची आहे. आता जात प्रवर्ग विचारला आहे तर तुमची कोणती कास्ट आहे ती त्यामध्ये असं टिक करा. खाली यायचं आहे, अल्पसंख्याक आहे किंवा नाही तर इथं आपण आहे किंवा नाही वरती टिक करायचा आहे. अल्पभूधारक आहे का त्याच्यावरती तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. सामंत शेतकरी आहे का त्याच्यावरती टिक करून घ्यायचं आहे. भूसुधार लाभार्थी आहे होय किंवा नाही यावरती तुम्ही टिक करून घेऊ शकता. जी पण तुमची माहिती असेल ज्यामध्ये तुम्ही बसत असाल तर ती माहिती तुम्हाला इथं भरून घ्यायची आहे. इंदिरा आवास योजनेचा लाभार्थी आहे का तुम्ही, होय किंवा नाही इथं लिहू शकता. आम आदमी विमा योजना लाभार्थी आहे का, राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना लाभार्थी आहे का नाही ते इथं लिहायचं आहे. जर असेल तर तुम्हाला तो क्रमांक असतो तो क्रमांक इथं टाकायचा आहे. दारिद्र्य रेषेखाली कुटुंब आहे का तुमचं, जर असेल तर रेशन कार्डचा क्रमांक इथं टाकायचा आहे. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी वन हक्क मान्यता अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत जमीन मिळाली आहे का, जर मिळाली असेल तर होय करा किंवा नाही करा. आता थोडं खाली यायचं आहे.
आता तुम्हाला येथे कुटुंबातील अर्जदार प्रौढ व्यक्तीचा पोस्ट कार्ड आकाराचा रंगीत फोटो चिटकायचा आहे. तुम्ही जवळच्या फोटोग्राफरकडे जायचं आहे आणि त्यांना ही साईज सांगायची आहे फोर बाय सिक्सचा आणि तो फोटो प्रिंट करून घ्यायचा आहे आणि ह्या फॉर्मवरती चिटकून घ्यायचा आहे. आता थोडं खाली यायचं आहे. आता अर्जदार कुटुंबातील मजूर व्यक्तीचे नाव, जे पण तुमच्या कुटुंबामध्ये काम करत आहे, मजुरी करत आहे, त्यांचे इथं नाव लिहा, अनुक्रमांक टाका, इथं त्यांचं नाव लिहा, प्रमुख असे असलेले नाते, स्त्री आहे का पुरुष ते लिहा, वय किती आहे त्यांचं, अपंग असले तर तिथं अपंग टाकू शकतात. परत थोडं खाली यायचं आहे, अर्जदाराची सही येत असेल तर सही करा, नाही तर अंगठा देऊ शकतात. नोंदणी अधिकारी जे असतील त्यांचा इथं सही शिक्का ग्रामसेवक यांचा येत असतो. थोडं खाली आल्यानंतर मित्रांनो आता अनुक्रमांक जॉब कार्ड, आता रजिस्ट्रेशन नंबर याप्रमाणे भेटत असतो तुम्हाला. एम एच म्हणजे राज्य, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, गाव आणि कुटुंब असा काही I D तयार होतो. त्याच्यानंतर तुम्हाला हा नंबर भेटत असतो. हा अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्ज स्वीकारला किंवा नाकारला याचे जे स्पष्टीकरण आहे इथं देण्यात येत असते. जॉब कार्ड पुस्तिका मंजूर कुटुंबाला दिलेली दिनांक इथं दिनांक टाकण्यात येत असते. काही काही गोष्टी अशा आहेत की जे ऑफिसर असतात, जे अधिकारी असतात तेच भरत असतात मित्रांनो इथे. आता थोडं खाली आल्यानंतर इथं अनुक्रमणिका टाकायचे, आधार क्रमांक, निवडणूक ओळखपत्र म्हणजेच मित्रांनो तुमचं इलेक्शन कार्ड असेल तर ते कार्डचा नंबर, आता इथं बँक खातं असेल तर त्याचा नंबर आणि इथं सही अंगठा इथं द्यायचा असतो. थोडं खाली आल्यानंतर आता इथं बघू शकतात जी पावती असते ही तुम्हाला पावती लक्षात ठेवून घ्यायची असते. यामुळेच तुमची जी पुढची प्रोसेस आहे ती होत असते मित्रांनो. तुम्हाला तुमचा अर्ज कोणत्या स्टेपला आहे तुम्हाला तो अर्ज ट्रॅक करता येत असतो. इथं अर्जदाराचं नाव येत असतं, अर्ज मिळण्याची तारीख येत असते, इथं दिनांक ठिकाण टाकून इथं ग्रामसेवक आहे हे सही शिक्का देऊन ही पावती तुम्हाला देत असतात. मित्रांनो ही काय प्रोसेस होती बघा जॉब कार्ड काढण्याची. आता ही प्रोसेस सर्व नागरिकांनी करायची आहे, यामुळे तुम्हाला भरपूर असा फायदा होईल, भरपूर अशा योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. ज्यांना कोणाला जॉब कार्ड काढायचे आहे त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करू शकता तुम्ही. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.